नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आजचा लुक कसा वाटतं? चला म्हटलं ह्या लुकवर एक आपला व्हिडिओ काढावा. <laughs> बघा काय घातलंय मी. दरवाजाला ते आपलं लावतात ना तोरण, तोरण घातलेलं आहे हे. आज लुक केला मस्त, रील्स केल्या दोन आपलं. म्हणजे लहानपणीची माझी आठवण आहे ही, ती तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. माझ्या लहानपणी ना आमच्या इथं ते बायका यायच्या असं सगळं घेऊन, सुया घे बाब, दाबण घे, बिब्ब घे, घे ग बाई, अशा ओरडायच्या. आणि तिच्याकडून आम्ही असं घ्यायचो, म्हणजे घरातली घ्यायची मोठी लोक, बायका. मला लाईट गेली का असं मला वाटलं. बायका घ्यायच्या आणि त्याच्यावरती पैसे नाही, असं आपल्या शिळ्या भाकरी किंवा काहीतरी खाण्याचे पदार्थ असं द्यायचं. मग एक प्रकारचे त्यांना आम्ही त्यांना भिकारीण म्हणायचं. ए भिकारीण आली, चला तिच्याकडून काहीतरी घेऊया. लहान होतो आम्ही पण. आणि घ्यायचो मग आम्ही तसं, असं कानातलं ते घ्यायचं, क्लिपा घ्यायचो वेगवेगळ्या, हातात बांगड्या प्लास्टिकच्या, पानात का पायातलं सिल्वरचं पंजन म्हणतात त्याला, तसलं पंजन घ्यायचो. खरेदी करायची घरातली, म्हणजे तिच्याजवळ आली म्हणजे ते खरेदी करायचीच. एक गेली का एक बाई यायची. आणि त्यांची नावं सुद्धा पाठ असायची. आणि हे एक लहानपणीची आठवण सांगते मी. असेच मी लहान होते आणि अशा बायका यायच्या ना ओरडत, ए सुया घे, दाबण घे, पोत घे, काळ्या मण्याची, अशा ओरडायच्या. आणि ती ओरडत बाय आल्या का मी घरात पळत यायची, मी घाबरायची. आणि मग माझी आई मला काय म्हणायची, अगं तू तिचीच मुलगी आहे, पुतळाबाई तिचं नाव होतं, अगं तू त्या पुतळाबाईचीच मुलगी आहे म्हणायची, जा जा तिच्याबरोबर आता जा. मी घरातलं असं घाबरून पळत पळत आली का नाही, आई मला मुद्दाम तशा म्हणायची, जा जा तिच्याबरोबर जा जा, पुतळाबाईची मुलगी आहे, ए पुतळाबाई हिला घेऊन जा गं, अशी म्हणायची. ते गमतीत चालायचं, पण मला नाही, लहान होती, मला खरंच वाटायचं मी त्या भिकारी बाईचीच मुलगी आहे की काय. <laughs> मला एक प्रकारची भीती दाखवलेली ना, ते माझी भीती डोक्यात बसली होती. ती बाई आली का नाही, मी घरात पळून जायची, मला घेऊन जाईल म्हणून. आणि मग आई म्हणायची, येतो काली तुझी आई आली, किंवा ऐकून दुसरी पण म्हणायची, पुतळाबाई आली, तुझी आई आली. अक्षरशः मी त्यावेळेस घाबरायची. माझी ती आठवण आहे भिकारणीबद्दल. त्याला पुतळाबाईच नाव होतं. अशी मला भीती दाखवायची. असं कोणाकोणाला भीती दाखवली हो लहानपणी? मला तर दाखवली बघा. भिकारीण आली ना दारात, तिला म्हणायची, ही पुतळाबाई तुझी आई आहे, जा तिच्याबरोबर.
आणि मी घरात पळून जायचे. असं ते आठवड्यातून एकदा तरी यायची किंवा महिन्यातून 2-4 वेळेस तरी यायची. मग तिच्याकडून असं घ्यायचं काहीतरी. ती बरं म्हणजे घरातली घ्यायची. काय वेगवेगळे पदार्थ ते असायचे, म्हणजे पदार्थच म्हणते, असं चाळणी असायच्या वेगवेगळ्या, धान्य चाळायच्या, पीठ चाळायच्या, ते ते घरातले घ्यायचे सगळे. पण ती जाईपर्यंत ना मी बाहेर यायची नाही, मला घेऊन जाईल म्हणून. <laughs> ही आठवण आहे मला जी. मग ती गेटअप केलं का नाही, मला आठवलं एकदम सगळं ते. म्हटलं चला आपण ह्याच्यावर एक व्हिडिओ पण बनवूया, म्हणून बनवला. असं आलंय का तुम्हाला पण अनुभव? तुमच्या आईने तुम्हाला असं केलंय का? भिकारी आल्यानंतर तिचीच मुलगी आहे, जा तिच्याबरोबर, असं कधी म्हटलेत का? सांगा मला. हे बघा, मस्तपैकी केलेलं आहे गेटअप. कसं वाटतंय? हे कुंकू, असं कुंकू माझी आजी लावायची, खूप मोठं लावायची, तरी हे छोटंच आहे, खूप मोठं कुंकू लावायची. छान वाटतंय असं असं गेटअप पण मस्त एकदम गावंढळ बाई. अरे धनी कुठे, चला पाण्याला, उन्हाळा आलाय. <laughs> मला गावाकडची पण भाषा बोलायला खूप आवडते. बोलते म्हणजे माझी भाषा मी समोरचं जसं बोलेल का ना तसं मी बोलू शकते. जर कोल्हापूरचं म्हटलं, का रा कुठे गेला होतास, असं कशी बोलतात भाषा, किंवा आमच्या पुण्याकडची, पुणे जिल्ह्यातली भाषा असते ना, पुणे जिल्हा ग्रामीण भाषा, ते पण ते तर मी बोलतेच, म्हणजे तशी तिकडची भाषाच वेगळी आहे बोलण्याची, म्हणजे माझी तशीच भाषा आहे, पण मी बदलू शकते भाषा. समोरचं कसं बोलते ना त्या भाषेत मी भाषा म्हणजे टोननं बोलू शकते. मला आवडतं बोलायला, म्हणजे तशा पद्धतीने बोलू शकते. आता मस्तपैकी एकदम जगदंबा लुक झालाय. <laughs> काय ए नाही, सॉरी. <laughs> छान म्हणजे छान वाटतंय असं गेटअप करायला पण. एखाद्या वेळेस असं पण करायचं आपलं, मस्त वाटतंय. गावाकडचं असल्यासारखं, गावाकडचं असल्यासारखं वाटतंय बघा. मस्तपैकी डोक्याला असलं घातलंय का, गळ्यातली घातले 2-4, कुंकू लावलंय मोठं लाट, आणि बघा ना मी कसं गेटअप करून ठेवलंय बघा. छान दिसतंय की नाही? कमेंट करून सांगा तेवढं कसं दिसतंय ते. चला म्हटलं तुमच्याशी आपला ह्या गेटअप केला आपला शेअर करा म्हणून आपला छोटासा व्हिडिओ काढला. बघा ह्याच्यावर एखादं गाणं आहे का? नाही आठवत गाणं, पण म्हटलं असतं एखादं असतं गाणं तर. दाताच दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, बाईसुया घे ग दाबन घे. नमस्कार. कसा वाटला व्हिडिओ सांगा. धन्यवाद.